नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. भारत पाकिस्तान दरम्यानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर येत्या नोव्हेंबर महिन्यात इस्लामाबाद इथं होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. सीमेपलीकडून सातत्यानं दहशतवादी कारवाया सुरू असताना पाकिस्तानात जाऊन परिषदेत भाग घेणं भारतासाठी अशक्य असल्याचं परराष्ट्र व्यवहार विभागाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी म्हटलं आहे. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांग्लादेश आणि भूतान या देशांनीही या परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या अंतर्गत बाबींमध्ये एका देशाकडून होणाऱ्या वाढत्या हस्तक्षेपामुळे जे वातावरण निर्माण झालं आहे ते या परिषदेसाठी पोषक नसल्याचं बांग्लादेशनं म्हटलं आहे. तर भूताननंही दक्षिण आशियाई प्रदेशात वाढत्या दहशतवादी कारवायांमुळे वातावरण दूषित झाल्यानं परिषदेला हजर राहणार नसल्याचं सांगितलं आहे. हा निर्णय या बैठकीचा विद्यमान अध्यक्ष देश नेपाळलाही कळवण्यात आल्याचं स्वरूप यांनी सांगितलं. आठ सदस्य देशांपैकी चार देशांनी या परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्यानं ही परिषदच रद्द होण्याची शक्यता आहे. सार्क परिषदेच्या नियमावलीनुसार सर्व सदस्य देशांच्या प्रमुखांनी या परिषदेत सहभागी होणं आवश्यक आहे. सार्क सचिवालय परिषद रद्द करण्याविषयी अंतिम निर्णय घेणार आहे. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं व्हावी यासाठी तयार करण्यात आलेल्या सक्षम या प्रकल्पाला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. दोन हजार दोनशे छप्पन्न कोटी रुपयांच्या या प्रकल्पांतर्गत वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठीच्या सगळ्या विभागांशी समन्वय साधला जाईल. तसंच एकल खिडकी योजनेअंतर्गत हा कर नागरिकांना भरता यावा यासाठीची यंत्रणा उभारली जाईल, अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. मंत्रिमंडळ बैठकीची माहिती सांगण्यासाठी घेतलेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. हवामान बदल आणि जागतिक तापमानवाढ याविषयी करण्यात आलेल्या पॅरिस करारालाही या मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारत येत्या दोन ऑक्टोबरला या करारावर स्वाक्षऱ्या करणार आहे. मात्र नागरी विमान वाहतूक क्षेत्रात विकसित देशांनी प्रस्तावित केलेल्या मर्यादा घालणं दिवसांचा दिवाळी बोनसही मंत्रिमंडळानं मंजूर केला. रेल्वेच्या बारा लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. मुंबईत पोलिसांना पंचवीस ते तीस हजार घरं उपलब्ध करून देऊ तसंच सर्व पोलीस वसाहतींची दुरुस्ती करू अशी घोषणा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. पोलिसांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी योजना तयार असून घाटकोपरला पोलिसांसाठी अत्याधुनिक वसाहत बनवण्याचा आराखडाही तयार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई अधिक सुरक्षित करण्यासाठी येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत शहरात सीसीटीव्हीचं जाळं विस्तारलं जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
परकीय शक्ती भारताच्या अंतर्गत गोष्टींमध्ये लक्ष घालत असतील तर देशातल्या सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे, असं मत सीमा सुरक्षा दलाच्या सहाय्यक कमांडंट या परीक्षेत अव्वल स्थान मिळवणाऱ्या नबील अहमद बशी यानं व्यक्त केलं आहे. पुण्यात सरहद या संस्थेतर्फे त्याचा गौरव करण्यात आला, त्यावेळी तो बोलत होता. काश्मीरी तरुणांना बंदूक नको असून त्यांना नोकरी हवी आहे, त्यांना प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं तो म्हणाला. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी न्यायमूर्ती लोढा समितीकडून झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयची कानउघाडणी केली आहे. आपल्या शिफारशींचं बीसीसीआय पालन करत नसल्याचं लोढा समितीनं सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या अहवालात म्हटलं होतं. बीसीसीआय आणि त्यांचे पदाधिकारी न्यायालयाच्या निर्देशांचं पालन करत नाहीत आणि न्यायालयाच्या अधिकारांना कमी लेखणारी वक्तव्य सातत्यानं करत आहेत, असं लोढा समितीनं आपल्या अहवालात नमूद केलं आहे. या पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी केली. लोढा समितीच्या या अहवालाची दखल घेत हे आरोप गंभीर असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. आपण स्वतः म्हणजेच कायदा असं बीसीसीआय समजत आहे आणि ते चुकीचं आहे. न्यायालयाच्या निर्देशांना अनुसरूनच त्यांना काम करावं लागेल, असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती टी एस ठाकूर, न्यायमूर्ती खानविलकर आणि डी वाय चंद्रचूड यांच्या पीठानं सांगितलं. आपणच सर्वशक्तिमान ईश्वर असल्यासारखे वागू नका, कायद्याचं पालन करा, अन्यथा आम्ही ते करायला भाग पाडू, असं सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला सुनावलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.